धर्मवीर एकता मित्र मंडळाच्या गणेश मूर्तीचं डॉल्बीमुक्त आगमन, मिरजेमध्ये विविधता आणि परंपरेचा संगम. मिरज शहरात धार्मिक उत्साहात भर घालणारा गणेश चतुर्थीचा सोहळा काल वाजत गाजत पार पडला. धर्मवीर एकता मित्र मंडळानं आपल्या गणेश मूर्तीचं आगमन एका वेगळ्या पद्धतीनं केलं. यावेळी मंडळानं डॉल्बीमुक्त गणपती साजरा करण्याचा निर्णय घेतला, जो एक नवा प्रयोग ठरला. या निर्णयामुळे पारंपरिक ढोलताशांच्या गजरामध्ये शुद्ध आणि स्वच्छ ध्वनी वातावरणाचा अनुभव घेणाऱ्या भाविकांना एक नवा अनुभव मिळाला. सोहळ्याच्या प्रमुख आकर्षणामध्ये उंट घोड्यांची मिरवणूक तसेच टाळ मृदंगाच्या गजरमध्ये भक्तिमय वातावरणात भक्तगण आनंदित झाले. गणेश बाप्पाच्या आगमनाला आणखी एक वेगळी रंगत मिळाली. माजी नगरसेवक, माजी स्थायी समिती सभापती निरंजन आवटी व माजी नगरसेवक संदीप आवटी यांनी डॉल्बीमुक्त गणेश बाप्पांच्या आगमनाची संकल्पना मांडली. त्यांनी सांगितले की आजच्या वेगवेगळ्या ध्वनी प्रदूषणाच्या काळात डॉल्बीमुक्त गणपती साजरा करण्याचं शहरातील शुद्ध वातावरण आणि पारंपरिकतेला उत्तेजन मिळेल. या संकल्पनेला शहरवासियांचा उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. बाप्पांच्या आगमनानंतर शहरभर भक्तिमय वातावरण पसरले आणि एक दिशेनं सर्वांना आनंदाचा अनुभव झाला. मंडळाच्या या विशेष उपक्रमानं मिरजमध्ये एक अनोखा संदेश दिला आहे की पारंपरिकता आणि आधुनिकता यांचा संगम सकारात्मक आणि सांस्कृतिक दृष्टिकोनातून असावा.